दिवेकर, राहणार कडेठाण, तालुका दौंड, जिल्हा पुणे. कडेठाणमधील हे जे काय आंदोलन सुरू झालेलं आहे, हे आमरण उपोषण करण्याची वेळ येतेच का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने आपण पाहतोय की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये कुठं ना कुठं गायरान जमीन असते, कुठं ना कुठं फॉरेस्टची जमीन असते, वन खात्याच्या जमिनी असतात. परंतु आता जर पाहिलं गेलं तर या फॉरेस्टच्या जमिनी किंवा या गायरान जमिनी वास्तविक जाग्यावरती जर पाहिलं गेलं तर त्या फक्त कागदावरच मिळतात. समोर जर गेलं तर तिथं कुठलीही एक गुंठाही जमीन शिल्लक नाही, अशा प्रकारचं चित्र संपूर्ण दौंड तालुक्यामध्ये आहे. आता शंका उपस्थित होते की या जमिनी गायब तरी कुठं होत आहेत, या जमिनीचं होतंय काय नक्की? तर या जमिनी ज्या आहेत या जमिनी अतिक्रमण केले जातात, या जमिनी बळकवल्या जातात. आता हे शासनाला दिसत नाही का, हे अधिकाऱ्यांना दिसत नाही का? तर नक्की दिसतं. पण या अधिकारी जे काही त्या त्या एरियामधील असतील तर ते अधिकारी पूर्ण मॅनेज झाल्यामुळे त्या अधिकाऱ्यांचे काहीतरी लागेबंदी असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाही. कारण आपल्याला एक गोष्ट चांगली माहिती आहे की फॉरेस्टची जमीन असेल, या फॉरेस्टच्या जमिनीमधून जर एखाद्या माई माऊलीनी साधी सरपणाची मुळी जरी त्या ठिकाणाहून उचलून आणली किंवा आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी चुलीसाठी सरपण जरी घेऊन आलं तरी या माई माऊलीवरती हे प्रशासन, हे अधिकारी कडक कारवाई करतात, लाखोचा गुन्हा दाखल करतात. साध्या काही ठिकाणच्या केसेस अशा आहेत की गावाला पिण्यासाठी पाईपलाईन चालली चाललेली असते, ती पाईपलाईनसाठी खड्डा खाणला वन खात्याच्या जमिनीमधून म्हणून त्यांच्यावरती केसेस दाखल केलेले प्रकरण आपल्याला दौंड तालुक्यामध्ये पाहायला मिळतात. परंतु आज संपूर्ण दौंड तालुक्यामध्ये केडगावमधील बोरीपारधी असेल, आमचं कडेठाण असेल, कानगाव असेल, पारगाव असेल, वरवंड असेल, कासुर्डी असेल, या बऱ्याचशा गावांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणावरती या जमिनीवरती अतिक्रमण होत झालेलं आहे. हे अतिक्रमण या सर्व अधिकाऱ्यांच्या संगनमताने झालं आहे अशा प्रकारचा आरोप मात्र संपूर्ण जनतेमध्ये पसरला गेलेला आहे. कारण एका बाजूला सामान्य जनतेला वेठीस धरायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र मोठ्या प्रमाणावरती अतिक्रमण होऊन द्यायची, त्याचे पुरावे सामान्य जनता अधिकाऱ्यांना नेऊन देते की हे तुमचे सातबारे आहेत आणि तुमची जमीन आहे, तुमची प्रॉपर्टी आहे, तुमची प्रॉपर्टी तुम्ही खाली करून घ्या. तरीही त्या अधिकारी अक्षरशः जे कुणी कंप्लेंट करायला जाते किंवा कुणी ते अशा प्रकारची तक्रार करायला जाते त्यांच्यावरती सुद्धा आरेरावीची भाषा वापरलं वापरतात आणि त्यांना आतमध्ये टाकण्याची धमकी देतात. म्हणजे ही मगरुरी येते कुठून, यांच्यावरती नक्की वरद हस्त आहे कुणाचा, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज जनतेसमोर आव वाकून उभा आहे. याकडं प्रशासन कधी लक्ष देईल माहीत नाही, परंतु यामध्ये मात्र सामान्य माणूस भरडला जातोय. दोन पैशाच्या चिरीमिरीसाठी अधिकारी मिंधे होत आहेत.
खरंच जनतेला न्याय मिळणार आहे का? खरंच लोकशाही आपल्याकडं आहे का? का नोकरशाही चालू झाली आहे? सगळ्यात मोठा प्रश्न आव वाकून जनतेसमोर उभा राहिला आहे. या गोष्टीकडं लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
आत्ताच आपण ऐकलं त्यांच्या शब्दातून की त्यांनी जे सांगितले, असे बरेचसे गाव आहेत की त्या गावामध्ये गायरान जमीन आहे आणि त्या जमिनीवर ताबा हा सरकारचा नसून हा बलाढ्य लोकांचा ताबा आहे. आणि अशा जमिनीत जर एखाद्या गरीब माणसाला जर घरकुल सँक्शन होतं त्याला घ जागा मिळत नाही घर बांधण्यासाठी. मग अशा परिस्थितीमध्ये जे भरडे बलाढ्य जे लोक आहेत, धन संपत्तीवाले, ते गायरान जमीन ताब्यात घेतात किंवा काहीतरी गोष्टी करतात आणि गरीब माणसं त्याच्यातून होरपळून निघतो. तर सरकारला जाग कधी येईल असा प्रश्न कडेठाणमधून उपस्थित होत आहे. असे बरेचसे गाव आहेत तालुका शिव दोनमध्ये किंवा बाहेरसुद्धा असतील की हा प्रश्न सरकारला जाग घेऊन आणि असे उपोषण येण्याची वेळ आलीच नाही पाहिजे, असं सरकारने काही धोरण आखलं पाहिजे, अशी कडेठाणमधून आवाज उठत आहे.
संबंधित.